नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामधील शेतकऱ्यांना या ऑगस्ट महिन्यामध्ये खरोखरच या चार योजनांचे पैसे बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज आपण या व्हिडिओमध्ये पुराव्यासहित त्या चार योजना सांगणार आहोत, ज्या चार योजनांचे पैसे तुम्हाला या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बँक खात्यामध्ये मिळून जातील. तसेच या चार योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपयेपर्यंतची आर्थिक मदत होणार असल्याचे राज्य सरकारने जाहीर केले आहे. यामुळे नक्कीच राज्यामधील अडचणीमध्ये असलेल्या शेतकऱ्याला मोठा हातभार लागणार असल्याचे राज्य सरकारने जाहीर केले आहे. तर मग त्या कोणत्या चार योजना आहेत, ज्या की चार योजनांचे पैसे तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये मिळतील, जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता आणि नंतर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका विचारता, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील पहिलीच योजना आहे पीक विमा योजना. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार आहेत पहिल्या टप्प्यामध्ये बारा कोटी रुपये. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये चोवीस जुलैपासून पीक नुकसान भरपाईची रक्कम वाटप होण्यास प्रारंभ होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यामधील सात हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बारा कोटी एकतीस लाख पंचेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव रुपयांची ही रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग बुलढाणा जिल्ह्यामधील नुकसान भरपाईसाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये बारा कोटी रुपयांचे वितरण करण्यामध्ये येत आहे. यासोबतच संपूर्ण राज्यामधील नुकसान भरपाईसाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना देखील लवकरच्या नुकसान भरपाईचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे राज्य सरकारने आज जाहीर केले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना, ज्या देखील योजनेचे पैसे तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील, ती योजना म्हणजे राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा मागील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणं चार महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी आता पूर्ण झाला आहे. तसेच तुम्हाला तर माहितीच आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील पीएम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच वितरित करण्यामध्ये येत असतो, परंतु यावेळेस असे घडले नाही. त्यामुळे आता राज्य सरकारने या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये या योजनेच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करण्याचे नियोजन केले असून तुम्हाला पंधरा ऑगस्ट रोजी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे व राज्य सरकारच्या दुसऱ्या एका योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. ती योजना कोणती योजना आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील तिसरी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हो शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने मागील पावसाळी अधिवेशनामध्ये या योजनेची घोषणा केली असून या योजनेअंतर्गत सध्या नोंदणीचे आणि अर्ज सादर करण्याचे काम हे जोमाने सुरू आहे. तसेच एकतीस जुलै ही योजनेअंतर्गत अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख असून येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी किंवा एकोणीस ऑगस्ट रोजी म्हणजे रक्षाबंधन या सणाचे औचित्य साधून या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये एकाच वेळेस त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याचे स्वतः राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केले आहे. त्यांच्या पावसाळी अधिवेशनाच्या भाषणादरम्यान त्यांनी याची घोषणा केली होती व त्याच प्रकारची माहिती देखील आज पुन्हा एकदा समोर आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, चौथ्या योजनेअंतर्गत राज्यामधील शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत देण्यामध्ये येणार आहे. सरकारकडून एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली आहे आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये या मदतीचे वितरण देखील करण्यामध्ये येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने सोमवारी एक आदेश काढून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत देण्यामध्ये येणार आहे. ही मदत दोन हेक्टर क्षेत्रापर्यंत देण्यामध्ये येईल. म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दहा हजार रुपयांची मदत या योजनेअंतर्गत करण्यामध्ये येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यामधील ज्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे किंवा पोर्टलद्वारे लागवडीची नोंद केली होती, असे नोंदणी करत शेतकरी या अर्थसहाय्यासाठी पात्र असतील. तर मग अशा प्रकारे आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना या ऑगस्ट महिन्यामध्ये या चार योजनेअंतर्गत एकूण पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.